तर हाय, मी तुमची अवनी, माझ्या यूट्यूब चॅनल तुमचं स्वागत आहे. तर आम्ही व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की आम्ही शिवजयंतीचा पण ब्लॉग करणार आहे. तर आज आहे शिवजयंती आणि मी आज डान्स करणार आहे वगैरे, अजून खूप सारं करणार आहे.
आणि अवनीने अजून आंघोळच नाही केली ना अवनी? आमची आंघोळ वगैरे नाही झाली, पण आता आम्ही करणार आहोत.
पडला.
आणि आता सगळ्यात पहिले दात वगैरे हे करून आता आम्ही नाश्ता करतो. आमचा नाश्ता दाखवतो, आमचा नाश्ता. आणि हा बघा,
पास्ता.
हा चुनाभट्टीवरून आलाय, चुनाभट्टीवरून आलाय नाश्ता करायला. आणि हे समोरच्या मम्मीकडे दिलंय, शिवजयंतीसाठी आलाय. आणि आता आम्ही खाऊन घेतो पटापट.
बघू शकतात, अशा प्रकारे इथं तयारी चालू आहे. अवनी मॅडम.
साठनी घेतलं होतं.
तुमच्या सबस्क्रायबरला हाय करा. झालं की नाही आवरून?
अवनीचा डान्स आहे.
अवनीचाच आहे का एकटीचा?
Only not.
बघू शकता, अशा प्रकारे अवनीची खूप घाई गडबड चालू आहे.
सो आता आम्ही सगळे तयार झालो इकडे. अवनी पण तयार झाली. अवनी बघू, अवनी कुठे आहे? छान, सगळे छान दिसत आहेत. आणि आता चाललोय खालती. खालचं पण दाखवतो तुम्हाला व्हिडिओमध्ये सगळं. सो चला आता. सो आम्ही आता खाली आलेलो आहोत आणि इकडे पूर्ण तयारी चालू आहे. आणि बघा किती सुंदर असं डेकोरेशन केलं होतं आणि खूपच म्हणजे इतकं सुंदर झाले डान्स परफॉर्मन्स सगळे. तुम्ही पुढे व्हिडिओमध्ये बघालच. आणि हे सगळं तयारी चालू होती. हे इकडे खूप मोठं बॅनर इतकं सुंदर लावलं होतं. आणि आम्ही जस्ट पहिलेच आलो होतो, बाकीची पब्लिक अजून यायची बाकी होती. तर हळूहळू सगळेजण आले होते. आणि हे सगळे हे मेडल्स आणि मेडल्स बोलते, मेडल्स आणि ट्रॉफी होती विनर्स लोकांना. सो सगळेजण डान्स करायला रेडी होते आणि आता इथून परफॉर्मन्स स्टार्ट झाले.
महाराष्ट्र माझा देवा वरदा, कृष्णा कोयना भद्रा गोदावरी आ पो एक
महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र तू है वतन मेरे वतन, है वतन मेरे वतन. फुटला घाम याला कोण घालिले सन, दरबारी कुस्ती बेगम. बडी बेगम, बडी बेगम म्हणजे आदिलशाहीची आई बरं का. नजर येत तिच्या अंगार, कोण घेईन आस्ते कदम महाराज श्री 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 गणपती भूपती अश्वपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टवधान.
आता इकडे डान्स चालू झाले होते, बट अगोदर मी गाणं पूर्ण टाकलं होतं, म्यूट नव्हतं केलेलं आणि अपलोडिंगसुद्धा केली होती व्हिडिओ, बट कॉपीराईट क्लेम आलं, त्याच्यामुळे मग मी ते डिलीट केलं आणि मग आता हे मला परत एडिट करावं लागलं, म्यूट करावं लागलं, because copyright claim येत होतं. त्याच्यामुळे मग ते सॉन्ग मी नाही टाकू शकत. तुम्हाला असंच जस्ट बघावं लागेल, माझ्याकडे काही दुसरं ऑप्शन नाही आहे, कारण कॉपीराईट क्लेम असेल तर मग ते दिसतं यूट्यूबवरती, मग नंतर प्रॉब्लेम होतो त्याच्या कारणाने, म्हणून मग ते म्यूट करावं लागतं. जे यूट्यूब यूज करतात त्यांना माहितीच असेल ह्या सगळ्या गोष्टी, आणि ज्यांना जे यूट्यूब नाही म्हणजे व्हिडिओज नाही बनवत त्यांना नसेल माहिती कदाचित, पण मला म्यूट करावं लागलं. आणि छान छान डान्स होते. ॲक्च्युली मला गावीत गाणं पण हे करायचं होतं, दाखवायचं होतं, पण कसं कॉपीराईट क्लेममुळे मी नाही करू शकले, म्हणून मी थोडं थोडंच हे घेतलेलं आहे क्लिप्स त्यांच्या आणि मग म्यूट केलेलं आहे आणि फास्ट फॉरवर्डमध्ये टाकलेलं आहे ते. अवनीचा डान्स मला पूर्ण दाखवायचा होता, मी पूर्ण टाकला होता, बट काय करू, काहीच माझ्याकडे ऑप्शन नव्हतं त्यामुळे. पण असो, ठीक आहे, असं पण तुम्ही बघू शकता डान्स स्टेप्स. मजा नाही येत असं बघण्यामध्ये, पण आता काहीच नाही करू शकत त्याच्यामुळे. आणि खूप छान डान्स केला आणि तिला ट्रॉफी नाही मिळाली डान्समध्ये, बट तिला मेडल मिळालं. दोनच ट्रॉफ्या होत्या. तर एक मुलगी होती छोटी, तिने खूप सुंदर बोलली ती, म्हणजे जे बोलली ना ते इतकं सुंदर होतं, म्हणजे खूप छोटी होती, 5 वर्षाचीच मुलगी होती. तिचं मी थोडंसंच कॅप्चर केलं, कारण का तिने खूप वेळ बोलली होती ती. तिला फर्स्ट प्राईज मिळालं होतं आणि एक होते ते अजून एक डान्समध्ये मिळाला होता आणि ह्यांना मेडल मिळाले होते दोघींना ह्या, आणि एक अजून एकाला मेडल्स मिळालं, पण ते रात्री झालं. साईच्छावाल्यांचं भजन संपलं गाणी म्हणून झाल्याच्या नंतर मग रात्री हे केलं होतं, काय म्हणतात त्याला, बक्षीस समारंभ. त्याच्यामुळे मग तो व्हिडिओ नाही मी काढला, कारण मी वरती घरी होती तेव्हा मला जेवण वाढण्यासाठी जायचं होतं घरी, मग म्हणून मग मी थांबली नाही. बाकी मग आता ही आजी बघा.
शिवाजीला शोभे सरदार जो बाळा जो जो. दुसऱ्या दिवशी चला मंदिरी केली आरस नानाया परी नाऊ घाली ती दासी सुंदरी जो बाळा जो जो. नाऊ घाली ती दासी सुंदरी जो बाळा जो जो. तिसऱ्या
आणि झुकून मुजरा केला. सामर्थ्य मराठा माझा शिवबा होऊन गेला, सामर्थ्य मराठा माझा शिवबा होऊन गेला. आज या मातीमध्ये जन्म घेतलेल्या मुलाला सांगायला लागत नाही की छत्रपती शिवाजी महाराज कोण होते. तिथल्या लोक
काय काय?
का?
सो डान्स परफॉर्मन्स आणि वक्तृत्व स्पर्धा, कोणी गाणं म्हटलं, हे सगळं झालेलं होतं. आणि इथे साईच्छा भजन मंडळी वरळीवरून आले होते, त्यांचा सेटअप लावत होते ती लोक आणि तिथं आता गाणं स्टार्ट झालेलं आहे.
श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. शिर्डीला नेलं, शिर्डीला बाबांनी नेलं शिर्डीला. लाड लाड करून मला नेलं शिर्डीला, साईनी नेलं शिर्डीला. लाड लाड करून मला नेलं शिर्डीला, साईनी नेलं शिर्डीला. नेलं शिर्डीला, साईनी नेलं शिर्डीला. नेलं शिर्डीला, बाबांनी नेलं शिर्डीला.
साहेब यांचं श्री समर्थ मित्र मंडळ या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत करतो.
सो शिवजयंती झाली व्यवस्थित छानपैकी आणि नंतरचे व्हिडिओ मी नाही काढले कारण खूप गडबड होती, पब्लिक पण खूप होता, तुम्हाला व्हिडिओमध्ये कळेलच. खूप छान आणि एकदम मस्त साईच्छावाल्यांनी इतकं सुंदर भजन म्हटलेलं आहे. ते मी टाकणार आहे व्हिडिओमध्ये, म्हणजे टाकेल, बट माहिती नाही ते कॉपीराईट क्लेम येईल की नाही ते, कारण कसं असतं अशा व्हिडिओंना ना कॉपीराईट क्लेम येतं, मग त्याच्यामुळे मग ते व्हिडिओचं स्ट्राईक येतं यूट्यूबकडून, त्याच्यामुळे ना कधी कधी म्यूट करावं लागतं. डान्स पण होता, अवनीचा सुद्धा होता आणि बरेच जणांनी डान्स सुद्धा केले होते, ते पण मी सगळे व्हिडिओज केलेले आहेत. बट माहिती नाही की ते टाकल्यावर ते काय होईल, बट एकदा टाकून बघेन, जर कॉपीराईट क्लेम आला तर मग म्यूट करावं लागेल. ते अपलोडिंग केल्याच्या नंतरच माहिती पडतं, ते अगोदर नाही माहिती पडत. सो त्याच्यामुळे मी ते नंतरच बघेन होतंय काय ते. पण इतका सुंदर कार्यक्रम झाला ना, म्हणजे खूपच, मी सांगू पण शकत नाही इतकं.
आणि तुम्हाला एक मी सांगू का, जेव्हा आणि मला वैताग आलेला खूप साईच्या जेव्हा चालू होतं तेव्हा मम्मीला बोल मी मोबाईल घे. थोडा वेळ मोबाईल बघितला, त्यांचं थोडंसं ऐकू आलं, मी लगेच मोबाईल ठेवला आणि बघायला लागली.
तिला ते म्हणजे खूप छान भजन बोलले, हे लहान पोरं त्यांना कुठे काय कळतंय, पण इतकं सुंदर.
इथे मला नाही असं राग येतो अशी बोलते तर.
काय बोलली चुकीचं? मोबाईल घेऊन बसलेली ही नंतर नंतर हिला नंतर कंटाळा आला, बोलते काय ते गाणं म्हणत बसलेत, पण तिला नाही कळत त्या गोष्टी. ठीक आहे, असो. खूप छान आणि प्रोग्राम झाला, खूप प्रोग्राम छान झाला, खूप प्रोग्राम छान झाला.
समजली पण लहान आहे, समजलीस काय?
आणि आमच्याकडे जेवायला वाढलं होतं, कारण टेरेसवरती थोडंसं टेरेस साफ करायची गरज होती, त्याच्यामुळे मग त्यांना म्हटलं की कशाला उगाचच तेवढं करत बसा, ते ऑलरेडी सगळी पोरं खूप दमली होती, कारण ते स्वतः सगळं मॅनेज करतात, कोणाकडूनही दक्षिणा बोलते, देणगी वगैरे कोणाकडेच घेत नाही, ते स्वतः सगळे कॉन्ट्रो काढतात. प्रत्येक मुलगा जो मंडळाचा आहे, समर्थ मित्र मंडळ, ते सगळे स्वतःचे पैसे कॉन्ट्रो काढतात आणि मगच हा कार्यक्रम करतात. आणि इतकं सुंदर कार्यक्रम असतो दरवर्षी. मागच्या वर्षी ढोल
मम्मी
आणि खूप छान, म्हणजे खूपच खूप सुंदर असा परफॉर्मन्स सगळ्यांनी दिला. गाणी तर खूपच छान होती. साईच्छावाल्यांना म्हणजे कोणाला माहिती नसेल तर यूट्यूबवरती आहे त्यांचं, तुम्ही तिथे सुद्धा बघू शकता. इतकं सुंदर भजन असतं त्यांचं. भजन म्हणजे ते गाणीच म्हणत असतात, खूप छान छान अशी असतात. सो ते रात्री आले मग आमच्या जवळ 20-25 पोरं होती, मग ते आमच्याकडेच जेवले, आमच्याकडेच वाढलं जेवण पण बाहेरून मागवलं होतं. जेवण पण खूप सुंदर होतं. आम्ही पण तेच जेवलो, कारण इथे आमच्याच घरी सगळे बसले होते जेवायला. आमचं आणि बाजूचं घर घेतलं होतं काकींचं त्या. आणि खूप सुंदररित्या प्रोग्राम छान झाला. अवनीचा पण डान्स परफॉर्मन्स छान होता, साडी वगैरे छान दिसत होती अवनीला. आणि बघा तुम्ही व्हिडिओमध्ये, तुम्हाला दिसेलच या सगळ्या गोष्टी. आणि हा आता व्हिडिओ मी इथेच संपवते आणि आता खूप वैताग आलाय, दमलोय खूप. आणि हा व्हिडिओ आता इथेच संपवतो.
स्माईल बघा, माझी स्माईल अशी.
भेटूया आता आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
माझी रिअल
तोपर्यंत हा व्हिडिओ कम्प्लीट कंटिन्यू नक्की बघा.
हा, आणि माझी रिअल स्माईल दाखवू.
Fake smile.
माझी रिअल स्माईल.
चलो, व्हिडिओ आता इथेच एंड करते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया आता आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. श्री स्वामी समर्थ.
समर्थ.
बाय.